काय बनवणार आहे?
हो, हिरवी मिरची बारीक केली, बटाटे उकडले आणि बटाट्याचं ह्याचं शाबूचं वडं करायचं.
हा.
आज उपवास आहे.
शाबूचे वडे.
हा, शाबूचं वडं करायचं. शेंगदाणे बारीक केले, हिरवी मिरची घातली आणि आता बटाटा उकडून घेतलंय, बारीक केलंय, मीठ घातलंय.
हा. हा.
आता शाबू घालायचं.
शाबू घालायचं.
आणि शाबू घालून असं मळायचं.
असं म्हणायचं.
हा, त्यात.
उपासाला का?
हा, शाबूचं वडं.
शाबूचे वडे. आमच्या आका छान शाबूचे वडे बनवणार आहे.
हा, हे का असं मळून घ्यायचं, असं मिक्स सगळ्याचा एकजीव करायचा. बटाटा, मिरची, मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि ती सगळं मळून घ्यायचं आणि मग त्याचं वडं करायचं.
हा. बघ आपण किती छान मळून घेतले पीठ.
बघ कसलं झालं पीठ. बघ. हा.
आकाने तेल ओतून घेतलंय बघा.
तेल वाटलंय, तेल तापूस तर असं हे करायचं, वडं करायचं असं.
कसं करायचं?
लोक असं करायचं.
दाखव.
लोक असं.
अयो, लय मस्त आहे.
लोक असं करायचं.
आज करून ठेवायचे.
मग ती तेल कडलं म्हणजे तेलात टाकायचं.
होय.
आपलं
किती छान करून घेतलं आमच्या आकाने, बघू शकता.
बघा बघा कसं केलं.
आज करून घ्यायचंय.
केल्यात ना, आता असं सोडायचं त्याला.
असं तेल सोडून.
हा, देव असं सोडायचं आणि तळून काढायचं. बघ असं.
बघा. बघा किती मस्त झालेत, बघू शकता. बघा किती छान झालेत वडे.
वड केल्यात, खाऊन बघा कसं झाल्यात ते.
किती छान केलं बघा.
हां, बघा.
करून बघा, खाऊन बघा.
खाऊन बघा, करून बघा, उपासाचं इथं.
उपासाचे वडे करून बघा, खाऊन बघा.
हां.
सगळ्यांना बाय.
Bye bye.